काँग्रेस कमिटीतर्फे खासदार प्रतिभाताई धानोरकर यांचा सत्कार सोहळा संपन्न. मूल गांधी चौक येथे खासदार प्रतिभाताई धानोरकर आणि चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष लोकप्रिय आमदार सुभाषभाऊ धोटे यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती पदवीधर आमदार अभिजित वंजारी, माजी आमदार देवराव भांडेकर, प्रकाश पाटील मारकवार, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद चंद्रपूर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष संतोषसिंह रावत, माजी नगराध्यक्ष घनश्याम मुलचंदानी, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर अभिलाषा गावतुरे, महिला अध्यक्षासह मूल तालुका काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील सेरकी यांनी केले. प्रस्तावना गुरु गुरनुले तर आभार प्रदर्शन नलिनी अडपवार यांनी मानले.
लोकप्रिय खासदार सत्कार मूर्ती श्रीमती प्रतिभाताई धानोरकर या
तरी जे माझ्या विरोधातले उमेदवार या क्षेत्राचे आमदार म्हणून होते, पालकमंत्री होते, त्यांच्या विरोधात कशा पद्धतीची लाट होती हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि खरं तर आतापर्यंत आमदार म्हणून काम करत असताना फार जबाबदारी नव्हती. आमदार म्हणून साधारणतः 300 गावाचं प्रतिनिधित्व मी करत होती, पण खासदार झाल्यानंतर सहा सहा विधानसभेची जबाबदारी माझ्यावरती आली. आणि अनेकदा मूल तालुक्याच्या काँग्रेस कमिटीचे आपले सगळे लोक माझ्याकडे आले की ताई, तुमचा सत्काराचा कार्यक्रम घ्यायचा आहे. पण निकालानंतर लगेच लोकसभेचं अधिवेशन सुरू झालं. साधारणतः एक महिना हा अधिवेशनात गेला आणि अधिवेशनात एक महिना गेल्यानंतर 15 तालुके या लोकसभा क्षेत्रात आहे आणि बऱ्यापैकी सगळ्या ठिकाणी जनता दरबार घेता घेता मूल तालुका हा राहून गेला. आणि आज कुणबी समाजाचा कार्यक्रम मूल तालुक्यात होता आणि त्याच निमित्तानं या ठिकाणी काँग्रेस कमिटीनं देखील कार्यक्रम आयोजित केला. आणि कार्यक्रम आयोजित केल्यानंतर सगळ्यांची अपेक्षा असते की आपण ज्या उमेदवारासाठी जीवाचं रान केलं, ज्याच्यासाठी घरी मेहनत केली, त्यांचा एखादा तरी सत्कार आपण केला पाहिजे, त्यांची वैयक्तिक भेट आपल्यापर्यंत झाली पाहिजे आणि आपले जे काही निवेदन असतील, ज्या काही अडचणी असतील, त्या आपण त्या खासदार असो किंवा आमदार असो त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. आणि आता सुभाष भाऊनं झालं, अभिजित भाऊनं झालं, संतोष भाऊनं, अनेक जणांनी या ठिकाणी सांगितलं, जवळपास 90 पासून या बल्लारशाह विधानसभेला आपला आमदार नाही आहे. आणि जोपर्यंत एखाद्या विधानसभेला हक्काचा आमदार असेल, हक्काचा खासदार नसेल, तर त्या पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्याची अडचण कशी होते हे आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे.